तर राम राम मंडळी, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे सव्वीस जानेवारी आणि मी जातो आहे इथे शिवनेरी नगरच्या आपल्या टेहरेच्या शाळेमध्ये. तर अं, लहान मुलांसाठी चॉकलेटचे पुडे पण आण- पुडा पण आलेला आहे, एकच आहे. तर अं, आपण घेऊया, चेंज करतो आधी, प्लेट चेंज करतो आणि इथून निघूया आपण पटापट. चला तर मित्रांनो, आलेले आहे आपण इकडे शिवनेरी शाळेमध्ये आणि इकडं आता चाललेलं आहे मध्ये, बघू शकता. आणि इकडं आहे काही आपले पब्लिक इकडे बसलेले आहे. कॅमेरामॅन फोकस करू. तिकडे काही पब्लिक आपली बसलेली आहे. सर्वांनी टाटा करा, हाय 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 सगळ्यांना, काही विषय नाही. बाकी तिकडे दोन मॅडम बसलेले आहेत आपल्या.
या दोघं मॅडम आहेत म्हणा.
आणि इकडे काही अतिथी आपले, अतिथी देवो भव.
या
<laughs>
भगवान आबा या संस्थेचे मेन म्हणजे अ, तीन लोक होते, उत्तमराव धर्माजी, दोधा बाबा आणि भगवान आबा.
आ, आ, आ.
या सर्व शाळेचे श्रेय या तिघांना होतं फक्त. त्या तिघांमुळे ही शाळा उपलब्ध झालेली आहे. मग ते भगवान आबाचा सत्कार करायचा आहे. आबांना इकडं बोलून घे आणि आबांना सांग.
चालेल ना, आपण मुलं आले का मग सर्व गोष्टी करू आपण. थोडं एक पाच मिनिटं.
फक्त आबा जिवंत आहेत. मॅडम मॅडम मेकअप
<laughs> काय
मग स्टँड
नाही
पोरं होणार त्या लगेच येताना घे बरे.
मग
जरा मिक्स करत ना.
ते टाकी घेऊन गेले, ते घेऊन गेले, ते बी चालले. ते बी टाकत ना. नको नको.
नंतर सांग, टाकी घे. टाकी घे, त्यांना लाजतो वाटेल.
टाकी
नंतर लाज वाटे ना.
मग भैया ना काय नाही.
आणि मित्रांनो, शाळेचा काही असा परिसर आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही.
ठिकाणी स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरावा स्वातंत्र्य प्रजासत्ताक दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी आपल्या ग्रामपंचायतीने भुऱ्याबाई किसन शिंदे यांना ध्वजारोहणासाठी पाठवलेले आहे. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिंदेताई यांनी स्वीकारावं अशी मी विनंती करतो. या
घ्या वहिनी.
इकडं नाही, इकडं
इकून इकून
इकडनं घे.
नाही किंवा खालतात.
आणि वटातून
बरं,
थंडी वाजते, डोक्यावर वाजते.
आप्पा आबासाहेब भेवटा ते नारळ
या
बाबा उठा, तुम्हाला आधी घे नारळ फोडा.
पूजा करून घ्या.
पाहुणा त्याच्या भांडी ते करा जरासं इकडे उभा राहणार जरासं.
हो ना, ते पाच हजार रुपये, पाच हजार रुपये शाळा आली सुधारत म्हणे ती राहत.
ते इकडे क- छापतच तिकडे साकोराला पाठवतात. काय करणार?
हम्म
तिकडे साकोर सुधार आहे ना.
अरे इकडे जागा नाही, तिकडे रेल्वे आहे.
हम्म
तिकडे रेल्वे रेल्वे माल सप्लाय होतो. चेअरमन पायाच्या पुढं, चेअरमन आताच येऊन उभं राहिलं.
अध्यक्ष साहेब
घ्या नारळ बघा मामा,
घ्या आबा नारळ फोडा.
फोडा.
पाहिजे होतं. नाही नाही, काही गरज नाही.
मी काय नाही ना ते ॲक्शन.
द्या ठेवून ते तसं सगळं ठेवून द्या, द्या ठेवून.
पाहुणा झाले धुळ्याला आला.
हा.
अरे झेंडा उच्च होईल ना. घ्या वहिनी. झटकून घ्या.
हा बरोबर.
या वहिनी.
सगळ्यांनी म्हणायचं, सगळ्यांनी एक साथ दो जो सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
एक साथ बैठेंगे बैठ.
आजचे अध्यक्ष आमच्या वहिनी साहेब भुराताई, खरोखर आज गर्वाने सांगता येतं मला की आमच्या शिवनेरी नगर इथे ध्वजारोहणासाठी वहिनी साहेबांना पाठवलं. मला एकच गर्व आहे, परिस्थितीने कमी जरी असल्यावर जे ग्रामपंचायत सदस्यांनी पाच पाच लाख रुपये घेतले, वय ज्या वहिनींनी एक रुपयासुद्धा घेतला नाही, हा मी छातीला हात ठोकून सांगतोय. पण वहिनींना माझं एकच काम आहे, आमची जी पाण्याची टाकी ग्रामपंचायत घेऊन गेलेले दोन हजार सोळामध्ये का अठरामध्ये अठरामध्ये घेऊन गेलेलो, इथं एक पाण्याची टाकी होती वहिनी, ती ग्रामपंचायतवाले ॲक्वासाठी घेऊन गेले आणि ती वापस नाही आणली. मग आता भविष्यात जे पाणी खराब झालेलं आहे आपल्या गावाचं, ते पाणी खराब होऊन ग्रामपंचायतीचं पाणी येतं शिवनेरी नगर, परंतु ते पाणी खराब असल्यामुळे पिण्याचं कोणीच वापरत नाही पिण्यासाठी.
बरोबर. हं.
मग माझी एकच इच्छा आहे, मी स्वतः आमची स्वतःची पाईपलाईनमधून पाण्याची टाकी भरून ठेवणार आहे आणि सर्वांना पाणी ते टप्प्याटप्प्याने घेऊन जातील.
बरोबर.
मग ती पाण्याची टाकी आम्हाला उपलब्ध करून द्यायचं काम तुमचं आहे आणि तुम्हीच फक्त बोलणारे आहेत आणि तुम्ही आम्हाला ती उपलब्ध करून देतील एवढं.
आहे. चालेल.
आणि आमच्या या शिवनेरी नगर शाळेला स्थापन करणारे तीन लोक होते, उत्तम धर्मा शेवाळे, दोधा बाबा शेवाळे आणि भगवान लिंबा शेवाळे, हे तीन मेन होते.
हं. हं. बरोबर.
यांनी एक एक रुपयापासून ये, मग ते दोन तर वारले, आता फक्त आबासाहेब आहेत.
बरोबर.
आबासाहेब कमीत कमी आम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती देता आणि सांगतात असं करा तसं करावं. मग त्या आबांचं पण मी अभिनंदन करतो. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त भगवान आबा पण स्वतः हजर राहिलेले आहेत आणि वहिनी साहेबांचे पण आभार मानतो.
सर, तुमच्या काही आम समस्या असेल त्या
नाही ते टाकीनं बोलणं पडेल ना.
हो, तुम्ही सांगा तेवढं.
मी आते बोलायला.
आपण दरवर्षी इथं पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमाला येतो. ह्या समस्या आपल्या नेहमीच्या आहे, पण त्या काही आपल्या सॉल्व्ह झाल्या नाही. दरवेळेस हा विषय निघतो आणि पुढच्या सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्टलाच. आता ग्रामपंचायतमध्ये मी प्रत्येक वेळेस अर्ज दिलेला आहे.
आपल्या ग्र जिल्हा परिषद शाळेला जो काही निधी येतो त्याच्यातून अंगणवाडी, शाळा याच्यासाठी काही पैसा खर्च करायचा असतो. आता त्यांनी प्युअर ब्लॉक वगैरे टाकले, हे जीप हां दहा टक्के निधी हा दोन्ही याच्यासाठी खर्च करायचा असतो.
आमचा दहा टक्के बरं का सर, दहा टक्के निधी आहे आमचा.
बरोबर.
आता आपण त्यांच्याकडे स्मार्ट टी व्हीची मागणी केलेली आहे. आपल्याला जो टी व्ही दिलेला आहे त्याला पेनड्राईव्ह लावल्याशिवाय तो काही चालू होत नाही. स्मार्ट टी व्हीमध्ये कसं ब्लूटूथ चालू केलं तर मग लगेच सगळी माहिती आपल्याला मुलांना दाखवता येते आणि स्मार्ट टी व्ही प्रोजेक्टरला पण जॉईन करता येतो.
ये ना हा ये.
तर अर्ज दिलेले आहेत, त्यांच्या पोच पण आपल्याकडे आहेत, पण त्यांनी कुठलंही अजून काही घेऊन दिले नाही. योगेश भाऊराव शेवाळे यांना पण सांगितलं, ते म्हणजे मी पाठपुरावा करून सरांना तर मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. त्याच त्याचप्रमाणे आपल्याला इथं पाईपलाईनचा कॉक काढून दिलेला आहे, पण तो बाहेर आहे. तर तो जर आपल्याला त्या टाकीला जॉईन करून दिला आणि एक टाकी आपण, छोटी टाकी पण आहे आपल्याकडे एक, ती टाकी आपण बाथरूममध्ये ठेवून, आपला किचन शेडमध्ये ठेवून त्याला आपण कॉक करून घेणार आहे. पाच वाजले का आतून कॉक बंद केला तर ते पाणी कोणी बाहेर काढणारसुद्धा नाही.
नाही.
अशी आपल्याला व्यवस्था करायची. पण मग तिथून इथपर्यंत जर जोडून दिलं तर मुलांना पिण्याचं पाणी पण व्यवस्थित,
हा, बाहेर निघणार नाही बोलायचं नाही.
बरोबर.
हां, म्हणजे पाच वाजेनंतर कोणी त्या पाण्याचा वापर पण करणार नाही.
नाही, बरोबर.
आम्ही मध्येच कॉक बसवणार आहे आणि बाहेर तीन चार कॉक काढून घेणार मुलांना पाणी पिण्यासाठी.
हम्म.
त्याच्यानंतर हेमूदादांना पण सांगितलं, ते म्हणे तुमच्या शाळेला ॲक्वागार्डच मंजूर करणार आहेत आम्ही, ही पाईपलाईन तर जोडून देणार आहेत, पण मग एक ॲक्वागार्ड द्यायचे असं ते बोलले.
तुम्ही एक अर्ज करा ना मग अर्ज
दिलंय ना अर्ज
नाही नाही नाही,
नाही, मग बोलतो ना
मी,
आता इथून मागे दिले ते खोटे,
देसले आज.
हा
हा, आता वहिनी साहेब बोलतील त्यांना.
आता द्या तुम्ही.
नाही, मी बोलतो ना मग.
मी सोमवारी लगेच आणून देतो तुम्हाला.
मी ते बस बस बस
हा, चालेल.
बोलणार नाही बर का, बोलणार नाही, करी जाणार नाही. आमच्या समस्या
वहिनी तुम्ही तेवढं काम करा.
नाही करतो मी.
तुम्ही अर्ज द्या बरं येवड्या.
तेवढं आम्हाला,
मी नानांकडे पाठपुरावा
मी बोलव त्याची देवातच नाही ना.
ते करा ना म्हणा, मला कुठले
हा, नाही
मी पैसे काम करतो
हां,
जागा पाहिजे.
बरोबर.
कसं आहे आपल्याला आज पियाचं पाणी समोर
ॲक्वाचं
भरपूर पाणी देतात आपल्याला, म्हणजे ड्रम संपला का लगेच मुलं तिथं जातात, तिथून घेऊन येतात, तिथून ते पाणी आणावं लागतं.
हम्म. अहो, रस्ता आहे ना मग रस्ता जा बस मग मजारून नळ घ्यायला चांगलं पडी ना.
तर तेवढं जर पाण्याची आपली व्यवस्था झाली तर सगळीकडे पाईपलाईन झालेली, फक्त तिथून जॉईन करून द्यायची,
हम्म.
ते
म्हणजे त्या बाथरूममध्ये पण जाईल, मुलींच्या बाथरूममध्ये पण पाणी जाईल.
तुम्ही अर्ज सोमवारी मला पाठवून द्या.
तुम्ही अर्ज द्या सोमवारी, सोमवारी पाठवून द्या माझ्याकडे द्या.
हा,
चालेल चालेल.
मी नाना
दा ना ना त्याला इथे.
तर तेवढी जर आपली एक अडचण आहे तेवढी जर सॉल्व्ह झाली तर
लगेच.
हम्म.
पाणी भरपूर येतं इथं ग्राम त्याचं पाईपलाईनचं, फक्त तेवढं जॉईन करून द्यायचं.
हो हो, होऊन जाईल होऊन जाईल
बरोबर.
आपल्याकडे पाईप पण आहे, फक्त न प्लंबर पाठवून द्यायचा आणि तेवढं जोडून द्यायचं.
नाही, मी नाना त्याच पाहू नका, मी लगेच सोमवारी.
हमारी पैसे सर करीस तेवढं.
तेवढं ते एक पाईपलाईनचं आहे आणि
टाकीचं.
ती एक टाकी.
तुम्ही टाकी बी मी
हा, टाकी.
टाकी
करावंची.
हो.
मोठी आपली जवळजवळ दहा एक हजार लिटरची टाकी आहे मोठी.
हा?
मला आज माहित झालं टाकी. मी
नाही ना, आपलं प्रत्येक कार्यक्रमात तो विषय होतो, पण काय ते सांगितलं नाना नाना येऊन जातात ना.
मी लगेच आणतो सोमवारी, लगेच नाना लेट घेऊन.
हा.
आणि ठेवून.
आणि
उद्याच अर्धा दिवस सर.
उद्याच देतो ना.
आणि सकाळी शाळा आहे ना.
उद्या सकाळी शाळा आहे ना?
घेऊन.
चालेल. आणि
नानांनाच घेऊन येतो.
दरम्यान नाना पण <clears throat> आपल्या इथं कायम च- दोन तीन दिवस झाले की ते चक्कर मारतात, काय चाललं काय नाही सगळं काही विचारून आणि निघून जातात. नाना पण म्हटले मी प्लंबर पाठवून देतो. काल पण मी ग्रामपंचायतमध्ये गेलो तर नाना बसलेले होते, म्हणे मी सोमवारी प्लंबर पाठवतो.
लोक पाठवून देतो.
तर ते पण पाठपुरावा करतायत. तेवढी पाण्याची टाकी आपल्याला पाण्याची व्यवस्था झाली तर एकदम छान जाईल.
टीव्हीचा एक.
कारण आणि टी व्हीचं आहे.
नाही नाना काढून काही
तोही अर्ध द्या, हऊ अर्ध द्या.
तर दोन्ही अर्ज मग आपण मी उद्या देतो, तर तेवढे तुम्ही पाठपुरावा करून
नाना सांगत नाना कडे येते.
नानांना सांगितले, नाना करणार आहे.
हं, करणार.
दुसरं नाही कोणी करणार.
हा, नानाच आहे ना आपण नाही.
कारण त्यांचं आहे ना शाळेत मुलांना जाता येता शाळेत इथं येतातच नाही, इकडनं जाता शाळेत येतात, कोण आहे काय आहे काय चाललं, आमच्या ज्या समस्या आहेत त्या कायम जाणून घेत आहेत नाना.
जाणी माणूस आहे ना.
हो.
अशा माणसातले माणूस आजकाल.
तर या पद्धतीने आमच्या ज्या उपस्थित राहिले त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला.
त्या गोळ्या वाटी द्या.
कार्यक्रम चालतो सर.
थंडी.
नाही का ते नाही आपा आता या कामातून ना होणारच येत.
काय? तुम्ही आबा वहिनी, आमना भरोसा तुमनावर.
या काम आम्ही संध्याकाळी
हा, गरीब घराण्याची मुलगी आहे.
हो.
हा, तिकडे कुठे आपलं पांढरी वस्तीला तिचे वडील कामाला आहेत.
दादाची मुलगी आहे.
हं.
अं, नाही आपलं रवी सरांकडे ते नाही का कामाला, रमेश पवार त्यांची नात.
रमेश रमेश
हा हा विजय त्यांच्याकडे कामाला आहेत ना, त्यांची मुलगी आहे. तर म्हणजे ती शाळेतच येत नव्हती, आम्ही ती इथं आणून तिचा दाखला वगैरे मागणी करून तिला दाखल केलेले. तर तिचा आज वाढदिवस आहे, तिचा आपण वाढदिवस साजरा करूया.
ये स्पेशल
Day to.
बरं, thank you. द्या आता तुझ्या हाताने.
तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे घरी. तर चला मित्रांनो, video ला करू इथं एंड. video कसा वाटला, काय वाटला, कमेंट करून नक्कीच कळवा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर पटापट चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तिथं खाली लाल कलरचं बटन आहे, ते दाबा, म्हणजे चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. तर चला, भेटूया पुढच्या video मध्ये. तोपर्यंत टाटा, बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.